सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक पंचवीस मधून भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ गुरुवारी उत्साहात पार पडला.
सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक पंचवीसमधून भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ गुरुवारी उत्साहात पार पडला. भाजपचे उमेदवार नागेश ताकमोगे, वैशाली भोपळे आणि सुमन चाबुकस्वार यांनी मजरेवाडी येथील श्री महालक्ष्मी मंदिरात नारळ वाढवून आणि आरती करून प्रचाराची सुरुवात केली. यावेळी परिसरातील नागरिक, भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मंदिरात देवीचं दर्शन घेऊन सर्व उमेदवारांनी विजयासाठी प्रार्थना केली. प्रचाराच्या शुभारंभी पारंपरिक धार्मिक वातावरणात कार्यक्रम पार पडल्यानं कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून आलं. याप्रसंगी उमेदवार नागेश ताकमोगे यांनी बोलताना सांगितलं की प्रभागातील मूलभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता तसंच युवक आणि महिलांच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन काम करण्यात येईल.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्हाला अधिकृत उमेदवारी मिळाले, त्या उमेदवारीचा आज प्रचाराची सुरुवात करत आहोत आम्ही. आज महालक्ष्मी मंदिर आहे आमच्या गावचा, कुलदैवत आहे आमचं. ह्या मंदिराची पूजा करून आम्ही पर, प, प्रचारसभा चालू करत आहे. जनतेला एवढं सांगतो की ह्या भा ह्या भागामधून आम्ही तीन उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे, भरपूर मताने निवडून द्यावं आणि पुढचे जे काय कामं असतील ते आम्ही विकास करू. शंभर टक्के सगळ्या कामं आम्ही मुक्त करू.
वैशाली भोपळे यांनी महिलांच्या सक्षमीकरणावर आणि नागरी सुविधा सुधारण्यावर भर देणार असल्याचं सांगितलं.
आम्ही प्रचाराचा शुभारंभ करत आहोत, महालक्ष्मीची पूजा वगैरे करून. काय नाही, प्रचंड बहुमताने आम्हाला विजयी करावे एवढीच इच्छा. सगळ्या लाडक्या बहिणी आहेत आमच्या मागं. <laughs> आता सगळे भाऊ लोक पण लाडके होऊन आम्हाला मतदान करावे. <laughs>
तर सुमन चाबुकस्वार यांनी प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी पारदर्शक आणि लोकाभिमुख कारभार करण्याचा निर्धार व्यक्त केला.
आजच्यापासून आम्ही पक्षाचा सुरुवात करत आहे. श्री स्वामी समर्थ आणि महालक्ष्मी माता मजरेवाडी पूर्ण आपलं परिसर, आमचे तीन उमेदवार आहेत, असे बहुमताने विजय करून द्यावे असे श्री स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण करत आहे.
तिन्ही उमेदवारांनी प्रभागातील जनतेनं आतापर्यंत दिलेल्या पाठिंब्याबद्दल आभार मानत येणाऱ्या निवडणुकीत निश्चित विजय मिळवण्याचा विश्वास व्यक्त केला. भाजपच्या विकासात्मक धोरणांवर नागरिकांचा विश्वास असून प्रभाग क्रमांक पंचवीसमधून भाजपचे उमेदवार विजयी होतील असा दावा यावेळी करण्यात आला. प्रचाराच्या शुभारंभीच मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांची उपस्थिती आणि नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद मिळाला.